नमस्कार मंडळी, मी माधुरी पाटील माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. आज माझ्याकडे पाहुणी आलेली आहेत. माझ्या बहिणी, आमचे माझ्या बहिणीचे सोयऱ्या वगैरे सगळे आलेले आहेत. आमच्याकडे सोयऱ्या बोलतात ते. आता इकडे कांद्याची लागवड बघायला चाललेत.
हाय.
हाय, आमचं शेत कसं वाटतंय तुम्ही सांगा आम्हाला जरा, कसं वाटतंय
अतिशय सुंदर,
अतिशय सुंदर एकदम मिनी महाबळेश्वर.
कसं वाटतंय?
निसर्गरम्य परिसर आणि हिरवीगार शेती पाहून आमचं मन अगदी आनंदित झालेलं आहे.
पालक आहे काय? पालक
पालक मुळा वगैरे टाकलेला आहे. ही कांद्याचं आहे सगळं, ही कांदा आहे ते सगळं पूर्ण.
काय मिक्स आहे सफेद कांदा,
हा सफेद कांदा असेल ना?
हम्म, सफेद कांदा आहे तो, तिकडे मुळा टाकलेला आहे.
गावठी कांदा एकदम मस्त लागतो.
खूपच सुंदर
मेथी तिकडे बारीक मेथी आहे. हे बघा
भाजीपाला,
कसं वाटतंय,
फळझाडे, फुलझाडे,
आहे, तुम्ही काहीतरी बोला.
कसं वाटतंय आमच्या शेतात.
अतिशय सुंदर आणि अतिशय रम्य परिसर आणि त्याची झाडांची लागवड सुंदर झालेली आहे. सगळ्या आंब्यांना मोहर आलेला आहे आणि इथे येऊन अतिशय सुंदर, आम्ही रोज बोलवलं तरी यायला तयार आहोत.
मग आता आमच्याकडे पुन्हा केव्हा येणार?
खूपच आवडलेलं आहे.
तुमच्यात येऊ घर झालं
घर बांधल्यावर आम्ही नक्कीच.
मोठी पात
माहिका कसं वाटतंय बाई तुला?
जरा बांध चेपला गेलेला आहे, पण हरकत नाही, पुन्हा तुम्ही नवीन करा. तो
नाही का? बाय बोल,
जरा मुंबईच्या पाहण्यावर असल्यामुळे त्यांना अंदाज आलेला नाही.
माहिका बाय बोल, बाय बोल, बाय बोल बेटा, बाय.
बाय.
आहेत ही बघा, हम्म, ही बघा, ही मे मेथी,
It's our pleasure.
मेथी आहे ना, मस्त आहे.
हम्म मेथी, ती पण मेथी आहे, तो मुळा आहे.
ह्याच्या आधी पण मेथी लावलेली ना मावशी?
माती सुपीक आहे ना, माती सुपीक आहे ना.
हा हो, छान होतं. आणि ते सफेद कांदा ना तुम्ही खाल ना, एकदम गोड लागतो इथला कांदा, गोड लागतो. आता आपण काही काही कांदे बघतो, काही ठिकाणचा कांदा ना तिखट असतो, पण हा आपला सफेद कांदा एकदम गोड असतो.
गोड लागतो. माती पण लाल आहे. हम्म, माती चांगली आहे. मावशी झालं की सांग, मी घेऊन जाईन.
हम्म, तू ये ना न्यायला, ये न्यायला यायचं.
पैसे मी घेऊन मला देईन, मी घेऊन पैसे.
ह्याला बाजूला बघा, इथे कोथिंबीर टाकले हो मी. आता हा भिजला ना की मस्त कोथिंबीर होऊन जाईल. हे बघा, ही कोबीची आहेत हो, हे कोबी आहे, ही काकडी टाकलेली आहे तुम्ही, ही कोबीची आहेत, ही कोबी आहे, ही काकडी लावलेली आहे. टाकून नाही जाणार आम्ही तुला.
ही बोलते मला काल टाकून गेलीस तू,
अरे बापरे,
काल तू टाकून गेलीस सांगतो,
खिडकीला ठेव शिकवाला.
टाकून गेलीस मला बोलते ती.
कसं वाटतंय? मस्त.
ए घे माईकाला पण घे ग.
चला वर, कुठून इथून चल. अपेक्षा हा नंतर बाकी. फ्रेंड्स, आमच्या इथे आज पार्टी आहे शेतावर.
कलेजी, मटन, चिकन सगळा.
मच्छी, मच्छीची घे आणि हा ठेवला आपण
मटन. मावशी आलेली आहे मटन बनवायला.
मटण शिजवायला. हम्म, इकडे मच्छी आहे.
ही मासली.
जर काका भात करतात. ही ही महिका इकडे आहे आमची
इकडं काका भात करतान. ही भांडी कुंडी.
भांडी कुंडी कुंडी.
सांगायचं मस्त ते. आम्ही शेतावर तुकड्या तळल्यात.
तिकडे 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 माईक.
होय, आम्ही शेतावर आलो, छान छान तुकड्या तळल्यात आमच्या सोनूनी, ते
हे नूतन मावशीने मला दिलेलं आहे.
हा हा, ही माझी मोठी बहीण.
आम्ही आवडीने खाऊ आणि आमचे आम्ही इकडे बसलोय.
हा, हे आमचे आजे म्हात्रे साहेब, त्यांनी इकडे मटण केलं तयार चुलीवरचं.
पण केलाय.
झाला तर तयारच झाला.
छान झालं, टेस्टी लागते भाऊ.
आणि आमची मोठी पार्टी तिकडे बसले.
गरम मसाला जास्त नको हो बोलू, म्हणून सांगितलं तुम्हाला.
त्यांना होय, सांग, आमची मोठी पार्टी तिकडे बसलेत
आमची मोठी पार्टी तिकडे बसलेली आहे खायला मस्त की.
खायला काय पाणी
पाणी पितात, पाणी
पाणी प्यायला.
एकदम मिनी महाबळेश्वरच एकदम छान आहे इथे.
पाणी मिक्स, पाणी मिक्स मिक्स पाणी मिक्स करून पितात.
मग का तू
झाला काय नाही झालं ना.
मोठ्याने बोलायचा,
जोरात बोल, चांदो मोठ्यात बोल.
मोठ्याने बोल.
एक माऊ व्हिडिओ करते.
बोल.
बोल.
लवकर गाणं बोलून दाखव.
मामा चांद मामा भागलास काय?
गरम आहे ना.
पुढचा
पुढचं बोल.
दुसरं काय बोलते?
असं बोलते गाणं.
वो तो गली गली
जा आजी झोपत जा, आजी गाणी घेते जा.
चली ऐसी लागी लगन मीरा हो गई मगन.
आजी गाणी घेते जा.
काका झाल्यात ना ते तुकड्या, तर तवा उतरून घ्या मग. आता इथे मटण केलेलं आहे, हे
ती.
पाणी कुठं आहे हिचा?
मच्छीचं कालवण इकडे आहे, हे मच्छी फ्राय, हे मच्छीचं कालवण, भात.
अपेक्षा ही बाबा ती बॉटल दे.
ह्या चौ तिघी जणी एवढं खाणार आहेत.
आरती चालली.
एवढा आज आम्हाला संपवायचं आहे, टार्गेट दिलेलं आहे.
हम्म टार्गेट दिलंय, कम्प्लीट करायचं आहे.
मटण
अरे वा, रस्सा यम्मी यम्मी, कालवण मच्छीचा.
रस्सा आणि
काय पाहिजे तुला बोल.
आणि भात.
मला सगळंच पाहिजे मला.
भात सगळा घ्या आता, ह्याच्यामध्ये एकत्रच घ्यायचा.
अपेक्षा मी वाढवू काय तुम्ही घेता वाढू?
वाढ वाढ वाढ.
वाढ वाढ पिंकी वाढ.
घेऊ अजून
बस बस बस
लाजू नका, आपला भरपूर आहे.
मटन
त्यांना नाही राहिला तरी चालेल.
चालेल, आपण खायचं.
बस.
देऊ बस.
छान नाही राहिलं तरी चालेल.
इकडे नाच, इकडे नाच,
ए नाचा नाचा.
नाच मग नाच इथे. आता राग आला तिला.
तिकडं पिढी आणि झाली इकडं, मग तिकडं पिढी आणि इकडं चढली.
रोशन नाच इकडं, माई का मामा नाचते बघ.
ठीक आहे, ठेव.
अरे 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 अरे, पाय अडकला, पाय अडकला.
काय हे बघा,
माझ्या बायकोला
इकडे जावा.
पैसा स-
शंभर टक्के युट्यूबला तुम्हाला सगळ्यांना टाकते.
जो माझा सा- बारका
हे घे.
हं? इथं मोठ्या झाडून आमच्या आणली.
भेंडीला भेंडी भरपूर लागलेत बघा, किती छान मस्त. आता मी ही भेंडी थोड्या वेळात काढून घेते. वा, खूप भेंडी लागलीत.
मागे आहे बघ तुझ्या भेंडा, त्या पाठच्या पायात आहे.
काय कुठला?
ए माटाची काढू काय?
उपटू काय तोडू?
तुला कसं पाहिजे तशी
तुला कशी पाहिजे तशी तोड, झाड नाही निघायला पाहिजे. मस्तच आहेत एकदम भेंडी, ताजी ताजी.
ताजी ताजी आमच्या शेतातली भेंडी,
आमच्या मावशीच्या शेतातली भाजी एकदम मस्त आहे.
Fresh fresh.
गवार, काकडी,
इकडे हिची कर.
भेंडी,
वाकडा आहे तो
माई का काय आहे भेंडी?
मेथी,
काय आहे हे? हा दाखव भेंडा, माऊला भेंडा दाखव. आणि हे भेंडा आहे सांग.
भेंडा भेंडा
सगळी आमच्या घरातली फॅमिली भेंडी काढतायत.
तुझा मामा
कामाला माणसं आहे सांग.
आणि एवढी मेहनत करून कष्टाचं हे फळ घेताना फारच आनंद होत आहे आणि असा अनुभव पहिल्यांदा हा मिळत आहे.
फळं काढायला आम्हाला बरं वाटतंय.
भेंडी पुष्कळदा खाल्ली पण काढण्याचा अनुभव हा पहिल्यांदाच आहे. अतिशय सुंदर कवळी हिरवीगार आणि घाम गाळून ही ज्याची मशागत झालेली आहे अशी भेंडी काढताना खूपच आनंद वाटतोय आणि त्याचबरोबर त्यांच्या कष्टाची जाणीव होते.
बिना खताची.
भेंडी काढताना काटे नाही ना लागत?
नाही नाही, बिना खताची भेंडी.
हा, विना खताची.
हे अपेक्षा या ह्यांच्या गाडीत जागा नसेल ना तुला?
या,
काही समजून येत नाही भेंडी.
त्या असतं तर झाडाची.
हे तिघं कुठे गेलेली? ते सूर्य
काय नाही असं काहीच नाही, सगळंच आहे.
सगळंच आहे
हा, ए टू झेड संपूर्ण जीवनाला आवश्यक असणाऱ्या गोष्टी या ठिकाणी एकत्र.
सूर्यफूल अपेक्षा सूर्यफूल
इथे. सूर्यफूल पण आहे, कोणाला बघायचं असेल तर बघून घ्या.
तो तिथं फुललाय तो बघ थोडासा.
हा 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 माझा फोटो पण होतो ना, आपला चेहरा आणि सूर्यफूल.
एवढा मोठा सूर्यफूल होता.
कसं वाटतं भेंडी काढायला बरं वाटतं ना?
छोटी झाडं आहेत त्याच्यामुळे मस्त एकदम.
कसं वाटतंय मावशी
एवढी मोठी होते.
हा
भेंडी काढून? थकायला नाही ना झालं जास्त?
आता थकायला आपलं रोजचंच काम आहे ते,
सवयच झालेली आहे.
सवय झालेली आहे.
एवढी मिळाली भेंडी.
तरी लाग.
सगळी भेंडी.
ह्याची भाजी किती छान लागेल.
कवळी आहेत ना सगळी. खोबरं टाकून मस्त लागते भाजी.
कांदा, मिरची, ओलं खोबरं,
आहे, दुधी आहे, वांगी आहे, टोमॅटो आहे, भेंडी आहे, गवार आहे, सूर्यफूल आहे, मिरची आहे, मुळा आहे, पालक आहे, मेथी आहे, कोथिंबीर आहे.
मिरची, पालक, पालक, कोथिंबीर, लाल माठ, सफेद कांदा, कोबी, कोबी, फ्लावर, अल्कोहोल,
जेवढ्या भाज्या आहेत, पालेभाज्या आहेत त्या तेवढे प्रकार या ठिकाणी आहेत. आणि सगळे अल्को हो ते पण आहे ना, मोहरी आहे, सूर्यफूल आहे, भोपळा आहे, दुधी आहे.
काय नाही असं नाही, सगळंच आहे.
हम्म काय सगळं जीवनच आहे.
ओव्हरऑल भाजी सगळी. म्हणजे भाजी विकत आणायला पाहिजे असं नाही. आता झाली सुरुवात झाली भाजीला.
आणि छोटी भेंडी आहेत तरी पण त्याला बघा किती मोठ मस्त भेंडी आहेत.
हे वाणच तसं असेल ना.
हे ही भेंडी असतात ना, ही ही हिरवी भेंडी अशीच असतात हो.
हम्म
ही लहान असताना सुरुवात होतं, मुळा काढा, टोमॅटो लागले डोके बघ.
हो, वाकडा काढायचा तो कीड लागते.
मुळा, पालक.
टॅमॅटोची शेती आहे बघा, एकदम मस्त व्यवस्थित लाईनीमध्ये लावलेली आहे.
इकडे मुळा चांगला आहे का हा मुळा चांगला आहे नीलू? आपण ह्याच्यात मुळा भेटेल तुला बेंच बघ. तो तसा
टोमॅटोला अशी
ह्याला आणि पानांना हे लागलेले ते
मुळा पण आहे बघा, ताजा ताजा मुळा.
कीड कीड
नाही नाही कीड नाही, ती फक्त
हे हे
हे बघा,
पिवळी झाली त्यालाच
मुळा झालेला आहे तयार.
टोमॅटोची भाजी करतात ना.
मेहनत पण तेवढी. त्याबद्दल काहीतरी बोल,
नीलू, तो मुळा चांगला आहे
काय बोल,
दोन शब्द बोल काहीतरी
का हा?
दोन शब्द.
आता भाजीला कुठला चांगला?
बोल.
मावशीचे शेत पाहून कसं वाटलं?
कसं वाटलं मावशीचं शेत बघून? आणि अजून काय आहे?
चांगलं वाटलं.
तो काय तिकडे पालक आहे.
थांब बोलतो नंतर.
काम करताना कर आमची भाज्या काढताना
काम नाही करताना, हे भाजी काढताना काम करणं वेगळं असतंय. काम करायला प्रत्यक्षात
तोडणी चालू आहे भाज्यांची,
हे बघा मुळा आहे एकदम मस्त ताजा
येऊ ना.
भाज्यांची तोडणी.
ताजा. कोणाला हवा असेल तर पाबळ गावामध्ये या.
हे घ्यावं तुम्हाला
मला एवढा नको का?
माहिका.
एवढं माझी भाजी किती होईल या?
बस. हे अपेक्षा तसला जाड नाही काढायचा, कवळा काढायचा, कळला?
हा का?
हे असा एवढा जाडा नाही, कवळा घे. हे बघ हिला.
मला नाही माहित.
आज ती झोपलीच नाही अजिबात.
चल झोप, चल चल गाई कर, चल मग उठशील गाडी, चल बाबा चल रात्री परत झोपून नाही द्यायची, चल.
ह्याच्यावर पाय पडला तर काय मरणार नाही ना?
पाहिजे असलं तर घ्या कोणाला लागलं तर.
पाय दिले सगळे सगळ्यांनी.
ते मला असं नाही आवडत, मला कवळा आवडत.
पाय सगळं चांगला लागतो.
सोबत इथं आहे त्याच्यातून का
हा तसा नसतो.
ती पालक आहे ते.
पाळलं काय?
हा पालक आहे. मुळा तिथे आहे, हा पालक आहे. तो मुळा आहे तिथून, हा इकडे पालक आहे.
हा पालक आहे. हे घे, पालक मध्येच ठेव. तुलाच माहिती असेल कसं काढायचं मुळा.
तो हे आणायला पाहिजे होता.